नमस्ते मुलांनो, my scholar point YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर गणित आणि बुद्धिमत्ता त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेसाठी जे काही घटक आवश्यक आहेत त्याचा सर्व घटकाचा आपण अभ्यास या ठिकाणी करणार आहोत. चला आज आपण बुद्धिमत्तेमधील वेन आकृत्या या घटकाचा अभ्यास करू. चला वेन आकृती या घटकामध्ये काय दिलेलं असतं बघा, तीन अक्षर तीन शब्दांचा गट दिलेला असतो आणि त्या तीन शब्दाच्या गटाला अनुसरून तीन आकृत्यांचा सुद्धा संच दिलेला असतो. अशा प्रकारे चार पर्याय दिलेले असतात आणि त्याच्यामध्ये कोणता पर्याय ह्या शब्द गटाला त्या आकृत्यांचा लागू पडेल असं विचारलेलं असतं. आता याच्यामध्ये काय पहा, वाक्य, शब्द आणि अक्षरे. वाक्य, शब्द आणि अक्षरे याच्यापासून कशा प्रकारची आकृती तयार होईल. आता आपण पाहिलं तर वर्तुळ काढू शकता, कोणताही आकार काढू शकता. याच्यामध्ये वाक्य अनेक शब्दांचं मिळून बनत असतं आणि शब्द अनेक अक्षरांचं मिळून बनत असतो. म्हणजे अक्षर आणि सगळ्या अक्षरांचा मिळून शब्द आणि शब्दांचं मिळून वाक्य तयार होत असतं. मग अक्षराला आपण कुठलंही जर चिन्ह काढलं, समजा कुठली आकृती काढली, अक्षराला आपण जर चौकोन घेतला, अक्षरे अक्षरासाठी हा चौकोन, मग शब्द अक्षरांचा मिळून बनत असतो, म्हणजे हा शब्दांचा पुढची आकृती येणार शब्द, आणि त्याच्या वाक्य हे अनेक शब्दांचं मिळून एक वाक्य तयार होत असतं, म्हणून या शब्दाच्या वर येणार वाक्य. अशा प्रकारची वेन आकृती येऊ शकते. मग ही वर्तुळाची सुद्धा असू शकते, त्रिकोणाची सुद्धा असू शकते, पण एकात एक तीन या आकृती येणार, कारण अक्षरे मिळून शब्द तयार होतात आणि शब्द मिळून वाक्य तयार होत असतं. इथे बघा बुद्धिमत्तेमध्ये संकीर्णमध्ये प्रश्नामध्ये उदाहरण बघा, जर एखादी संख्या आणि त्या संख्येतील अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या यातील फरक 45 असेल तर त्या संख्येतील अंकामध्ये कितीचा फरक असेल, संख्येतील अंकांमध्ये कितीचा फरक असेल. आणि त्या दोन संख्या अदलाबदल करून केल्यानंतर ज्या संख्या येणार आहेत त्याच्यातला फरक आहे 45. म्हणजे 45 फरक येण्यासाठी बघा एकक स्थानी 5 यायला पाहिजे, एकक स्थानी 5 यायला पाहिजे, म्हणजे जे अंकाची वजाबाकी करणार आहोत आपण त्या अंकाची वजाबाकी एकक स्थानी 5 यायला पाहिजे. 5 यायला पाहिजे म्हणल्यानंतर आपण कोणत्या कोणत्या अंकाची, समजा इथं 0 घेतला, इथं 5 घेतला, मग आपण इथं 0 घेतल्यानंतर इथं 5 येणार आहे, कारण अंकाची बदला बदल होईल. पण इथं दोन अंकी संख्या तयार होईल का, नाही होते. घेऊ 4च घ्यावं लागतील, कारण 14 मधून 9 गेल्यानंतरच 5 येणार आहे तिथं. मग किती मधून 9 गेल्यानंतर 5 येणार आहे, तर 14 मधून 9 गेल्यानंतर, म्हणजे एक लक्षात घ्यायचं एकक स्थानचा अंक 4 आहे आणि दशक स्थानचा अंक इथं 9 असला पाहिजे, कारण अंकांची अदला बदल केलेली, म्हणजे इथला 4 इथं येणार आहे आणि त्यांचा फरक 45 येते का बघू आपण.
बघा यांचा इथं राहिले 8 4, बरोबर आहे. म्हणजे 94 ही संख्या अशी आहे आणि त्याचे अंकाची अदलाबदल केल्यानंतर 49 झाली आणि त्यांच्यातला फरक किती आलेला आहे? 45 आलेला आहे. तर आपल्याला विचारले त्या संख्येच्या अंकांमध्ये किती फरक असेल, तर त्या संख्येचे अंक जे आहेत 4 आणि 9 याच्यामध्ये 5चा फरक असेल. कसं करायचं पहा, एक लक्षात घ्या, 45 फरक आलाय ना, 45 म्हणल्यानंतर एकक स्थानी 5 येईल. एकक स्थानी 5 येण्यासाठी कोणत्या संख्येतून कोणती संख्या वजा करावी लागेल? आता समजा इथं 5 मधून 0 वजा केले तर 1 5 राहू शकतो. 5 मधून 0 वजा केल्यानंतर 5 येते, परंतु हेच अंक आपल्याला आदला बदल करायचे. मग इथं काय होणार आहे? 0 होणार आहे आणि इथं किती येणार आहे? 5 येणार आहे. म्हणजे ही दोन अंकी संख्या होईल का वरची तयार? नाही होते. म्हणून इथं ही संख्या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यावर 5 येतील. मग 14 मधून 9 वजा केल्यावर येतात बघा 5. म्हणजे 4 मधून 9, समजा 14 मधून 9 वजा केले, आता 4 म्हणजे काही इकडचं एक घेणार आहेत आपण सुद्धा. 14 मधून 9 केलं वजा केल्यानंतर 5 येणार आहेत. मग एक लक्षात घ्यायचं, 14 मधून 9 वजा केल्यावर 5 येते, म्हणजे 9 हा अंक इथं दशकला असेल आणि 4 हा अंक इथं एककला असेल. आता आपण ह्याच्यातला फरक काढून बघू प्रत्यक्ष. तर प्रत्यक्ष फरक काढला तर ह्याचं 45 येते. म्हणजे बघा आपल्याला संख्या कशी शोधायची, तर त्याच्यासाठी एकक स्थानी 5 यायला मग कोणत्या दोन अंकांची वजाबाकी केल्यावर एकक स्थानी 5 येते. आता 4 मधून 9 वजा केल्यावर 5 नाही येत, पण इकडचा हातचा घेतल्यामुळे तो 14 मधून 9 वजा केल्यावर 5 येतात, म्हणजे 45 ही संख्या. मग ते अंक कोणते झाले? मग 9 आणि 4. मग 9 आणि 4 यांच्यामधला फरक किती आला, तर यांच्यामधला फरक आला 5. चला पुढचं काय उदाहरण दिले बघा. एका आयताकृती मेजाभोवती ए ते आर व्यक्ती घटीवत क्रमाने भोजन करीत बसलेले आहेत. ए उत्तर दिशेला सर्वात डावीकडे बसला आहे. मेजच्या उत्तरेला व दक्षिणेला प्रत्येकी 3 व्यक्ती तर पश्चिमेला व पूर्वेला प्रत्येकी 6 व्यक्ती आहेत. त्या माहितीच्या आधारे पुढील प्रश्नांची उत्तरे. अशा प्रकारे माहिती दिलेली बघा. आयताकृती मेज आहे, मेज म्हणजे टेबल आहे, त्याच्या भोवती व्यक्ती बसलेल्या आहेत. कुठून? ए पासून आर पर्यंत, ए पासून आर पर्यंतच्या सगळ्या व्यक्ती त्या टेबलाभोवती बसलेल्या आहेत. तर कशा बसलेल्या आहेत? तर घटीवत. त्याचक्रमाने ए पासून आर पर्यंत घटीवत म्हणजे घड्याळाच्या काट्याप्रमाणे बसलेल्या आहेत. ए हा उत्तर दिशेला सगळ्यात डावीकडे बसलेला आहे आणि मेजच्या उत्तरेला आणि दक्षिणेला प्रत्येकी 3-3 व्यक्ती व पश्चिमेला आणि पूर्वेला 6 व्यक्ती बसलेल्या आहेत. तर आपल्याला ही प्रश्नांचे उत्तर द्यायचं आहे. आग्नेय वायव्य दिशेस पुढीलपैकी कोण व्यक्ती बसलेल्या आहे? मग आपण काय करू, पहिल्यांदा आयताकृती मेज काढू. मेज म्हणजे टेबल. पहा मी असा काढलेला आहे कारण उत्तर आणि दक्षिण, आता आपल्या म्हणजे उत्तरेला आणि दक्षिणेला फक्त 3-3 व्यक्ती बसलेल्या आहेत, इथं आणि इथं 3-3 व्यक्ती. आणि ए हा उत्तर दिशेला सर्वात डावीकडे बसला. डावीकडे म्हणले की आपल्या डाव्या हाताला बघा, ए हा इथं सगळ्यात डावीकडे बसलेला आहे. मग आता घटीवत कसे बसलेले आहेत? घटीवत म्हणजे घड्याळाच्या काट्याप्रमाणे. मग घड्याळाचा काटा कसा फिरत असतो आपल्याला माहिती उजव्या हाताकडून, मग तिकडून ते बसू आपण. बघा इकडं उत्तरेला 3च बसलेत, ए बी आणि सी.
आणि दक्षिणेला सुद्धा 3 बसलेत आणि पूर्वेला 6 आणि पश्चिमेला 6. मग आता पूर्वेला 6 बघा कोण कोण येते, आपण बसून घेऊ. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. आता सी झाल्यावर इथे येणार D, E, F, G, H आणि आय. आता परत दक्षिणेला 3च बसलेले आहेत, म्हणजे इथे येणार जे, के आणि एल. इकडं 6, 1, 2, 3, 4, 5 आणि 6. एल झाल्यावर M, N, O, P, Q आणि आर. अशा प्रकारे हे टेबलाच्या भोवती जेवायला बसलेले आहेत. तर आता प्रश्नांची उत्तर आपल्याला द्यायचे आहेत. तर आपल्याला आग्नेय वायव्य विचारलेले, म्हणजे आपण काय करून घेऊ, उपदिशा माहिती असणं गरजेचं आहे. बघा आग्नेय आणि वायव्य, किंवा ह्याच्यात पण आपण जरी दिशा काढल्या तरी चालू शकतं, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल शिकायला. बघा ही पूर्व, ही पश्चिम, ही दक्षिण आणि ही उत्तर. आता आग्नेय आणि वायव्य. आग्नेय कुठं असते पहा, इथं असती मधली आग्नेय, हे आहे नैऋत्य, हे आहे वायव्य आणि हे आहे ईशान्य. तर आपल्याला विचारले आग्नेय वायव्य दिशेस पुढीलपैकी कोणत्या दोन व्यक्ती बसलेल्या आहेत. आग्नेय आहे आग्नेयला आहे आणि आर कुठं आहे, वायव्यला आहे. म्हणजे आय आणि आर या दोन व्यक्ती आग्नेय आणि वायव्य दिशेला बसलेल्या आहेत. ह्याच माहितीच्या आधारे दुसरा प्रश्न कसा विचारले बघा, डी ही व्यक्ती एमच्या कोणत्या दिशेला बसली आहे. डी ही व्यक्ती म्हणजे डी कुठे पहा इथं, एमच्या, एम कुठं आहे इथं, मग एमच्या कोणत्या दिशेला आहे डी, तर एम बघा, तर पहा डी ही व्यक्ती बघा इथे डी एमच्या म्हणजे एम इथं, एमच्या ती कोणत्या दिशेला आहे. आता एमच्या डी ही कोणत्या दिशेला आहे बघा, इथे ई दिलेले आहे, म्हणजे ई म्हणजे ईशान्य दिशेला आहे. कोणत्या ईशान्य दिशेला आहे. डी ही व्यक्ती एमच्या ईशान्य दिशेला आहे. बघा आपण दिशा काढून घेतलेल्या आहेत. एम हे नैऋत्याला आहे आणि ई हे काय आहे, डी हे काय आहे, ईशान्येला आहे. एम नैऋत्याला आणि डी ईशान्येला आहे. अशा प्रकारे दुसरा प्रश्न. आता याच आधारावर आपल्याला तिसरा प्रश्न घ्यायचा आहे. च्या आधारावर आपला तिसरा प्रश्न बघू आपण. जी च्या पश्चिमेस कोण बसले आहे. आता जी कुठं आहे पहा इथं, जी पूर्व दिशेला बसलेला आहे आणि जीच्या पश्चिमेस कोण बसलेला आहे विचारले. बघा जीच्या बरोबर पुढे कोण बसलेला आहे, ओ बसलेला आहे. म्हणजे जीच्या पश्चिमेस कोण बसला आहे, तर जीच्या पश्चिमेस ओ बसला आहे. बघा याच्यापेक्षा काही काही कठीण असे बैठकीवरचे पण प्रश्न येतात. पुढचं उदाहरण बघा, समीराचा जन्म 5 सप्टेंबर 2004 रोजी रविवारी झाला. तिचा वाढदिवस रविवारी येत असेल तर आई वडील तिला घेऊन शहराबाहेर सहलीसाठी जातात. समीराला 12 वर्ष पूर्ण होईपर्यंत ती वाढदिवसानिमित्त किती वेळा सहलीला बाहेर गेली? बघा तिचा जन्म झालेला आहे 5 सप्टेंबर 2004ला, म्हणजे 5 सप्टेंबरला जन्म आहे तिचा 2004चा.
आणि तिचे आई वडील काय करतात बघा, तिचा वाढदिवस ज्या वेळेस रविवारी येईल त्यावेळेस ते काय करतात, तिला वाढदिवसानिमित्त शहराच्या बाहेर सहलीला घेऊन जातात. मग ते किती वेळेस ती बाहेर गेलेले तिचे 12 वर्ष होईपर्यंत. तर बघा आपण काढू 2004ला कोणता वार आलेला होता ती जन्मली त्यावेळेस रविवार. मग 5ला सोमवार, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. बघा आपल्याला तिला 12 वर्ष होईपर्यंत काढायचे, म्हणजे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. म्हणजे कसं बघा 4ला जन्म झालाय तिचा, म्हणजे 5ला 1 वर्ष झालं, 6ला 2, अशा प्रकारे 16 सालाला तिला 12 वर्ष पूर्ण होणार आहेत. मग एवढ्या वेळामध्ये तिचा किती वेळेस वार रविवारी आलेला आहे ते आपण काढून घेऊ. बघा सोमवारी आता 2008 हे लीप वर्ष, लीप वर्ष आले की ते त्या वर्षी पुढचा वार येत असतो बघा, एक वार सोडून पुढच्या. आता इथं लक्षात घ्या, 2004ला ज्यावेळेस रविवार आले असेल, ज्यावेळेस 2004ला 5 सप्टेंबरला रविवार येत असेल तर 2005ला 5 सप्टेंबरला सोमवार येतो. कारण एक दिवसाने वार पुढं सरकत असतो, एक दिवसांनी वार पुढं सरकत असतो. म्हणजे 2004ला जर रविवार असेल तर 2005ला सोमवार येईल, 2005ला सोमवार येईल, 2006ला मंगळवार, 7ला बुधवार आणि 8 हे लीप वर्ष आलेले म्हणजे 2 दिवसांनी पुढं सरकन, म्हणजे कोणता येईल, शुक्रवार येईल, 9ला शनिवार, 10ला रविवार, 11ला सोमवार, परत 12 हे लीप वर्ष आलं. 12 हे लीप वर्ष आलं म्हटल्यानंतर काय करायचं, सोमवार झाल्यावर 12ला मंगळवारी नाही येणार तिचा वाढदिवस, तर तिचा बुधवार येईल, कारण लीप वर्ष असल्यामुळे एक दिवस पुढं सरकतो बुधवार. 13ला गुरुवार, 14ला शुक्रवार, 15ला शनिवार आणि 16ला म्हणजे 12ला तिला कोणता वार येणार आहे, 5 सोमवार येणार आहे, कारण लीप वर्ष असल्यामुळं 2 दिवस पुढे सरकणार आहे. म्हणजे आता एवढे 12 वर्ष होईपर्यंत तिचा किती वेळा वार म्हणजे किती वेळा वाढदिवस तिचा रविवारी आलेला आहे आपण ते काढू. आता या दिवशी तर तिचा जन्म झालेला आहे. आता पहिला बघा वाढदिवस रविवारी कोणता येतो तिचा, बघा इथे एक यायला 10 तारखेला रविवारी. त्याच्यानंतर तिचा 12 वर्ष होईपर्यंत एकदाही तिचा वाढदिवस रविवारी येत नाही. फक्त 2010ला 5 सप्टेंबर 2010ला तिचा रविवारी या दिवशी तिचा वाढदिवस येतो, फक्त एक वेळेस येतो 12 वर्ष होईपर्यंत. चला पुढचा प्रश्न बघा, सोबतच्या वेन आकृतीनुसार रेल्वेने प्रवास करून कार्यालय गाठणारे लोक कोणत्या अक्षराने दर्शवता येतील. सोबत एक वेन आकृती दिलेली आहे आणि वेन आकृतीवरून प्रश्न दिलेले पहा. तर त्या वेन आकृतीमध्ये पहिल्यांदा बघा वर्तुळामध्ये जे दाखवलेले अक्षर आहेत ते नोकरी करणारे आहेत.
त्याचप्रमाणे ह्या जे चौरस आहे याने दाखवलेले जे अक्षर आहेत ते बसने प्रवास करणारे आहेत आणि या चौरसाने दाखवलेमध्ये जे अक्षर आहेत ते आहेत रेल्वेने प्रवास करणारे. मग आपल्याला काय प्रश्न विचारलेले पहा, तर सोबतच्या वेनाकृती रेल्वेने प्रवास करून कार्यालय गाठणारे लोक कोणत्या अक्षराने दर्शवता येतील? म्हणजे जे रेल्वेने प्रवास करतात आणि नोकरी करतात म्हणजे कार्यालयामध्ये जातात असे लोक कोणत्या अक्षराने दाखवले आहेत? म्हणजे रेल्वेने प्रवास करणारे म्हणजे याचा अर्थ रेल्वेच्या ज्या चौरसामध्ये ते आले पाहिजेत आणि वर्तुळामध्ये सुद्धा आलेली पाहिजेत. फक्त ती बसने प्रवास केलेला नसलं पाहिजे. म्हणजे रेल्वेने प्रवास करून ते नोकरी करणारे म्हणजे कोणतं अक्षर आहे हे डी, की जेणेकरून ते रेल्वे म्हणजे चौकोनात पण येत आहे आणि नोकरी म्हणजे डी वर्तुळात सुद्धा ते येते, म्हणजे डी हे अक्षर आहे म्हणजे नोकरी पण करते आणि ते रेल्वेने प्रवास करते. अशा प्रकारे याच्यावरचं हे उदाहरण आहे. असेच उदाहरणं वेन आकृतीमध्ये बरेच येतात पहा, की असा आणखीन एक प्रश्न येऊ शकतो की रेल्वेने पण प्रवास करणारे आणि बसने पण प्रवास करणारे परंतु कार्यालयात जाणारे असे कोणतं अक्षर आहे? तर सी आहे. म्हणजे ते तिन्हीमध्ये पण बसने पण रेल्वेमध्ये पण येते आणि नोकरीच्या वर्तुळामध्ये सुद्धा ते येते, म्हणजे ते अक्षर सी असेल. अशा प्रकारे वेन आकृतीवरचे प्रश्न विचारलेले असतात. तर मुलांना जास्तीत जास्त सराव करा आणि बुद्धिमत्तेमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.